आपल्यापैकी असंख्य महिलांच्या आयुष्यात, तुम्ही असाल किंवा मी असेल, प्रत्येक महिलेच्या आयुष्यात असणारी सर्वात मोठी समस्या, ताई माझे पती माझं ऐकत नाहीत, मी काय बोलते मी काय म्हणते त्याकडे लक्ष देत नाहीत, मला किंमत देत नाहीत, सतत दुर्लक्ष करतात, सतत मी जे काही म्हणते ते इग्नोर करतात, मी जे काही करायला सांगेल त्याच्या उलट करतात, सतत लोकांसमोर घरच्यांसमोर मला अपमानित करतात. मंडळी बघा, बऱ्याच वेळा अशा घटना आपण बघतो, बऱ्याच वेळा ह्या घटना आपण अनुभवतो. आपल्यासोबतही कस कधीतरी असं घडलं असेल की ज्या ज्या वेळी आपल्या पतीने आपल्याला अपमानित केलं असेल तेव्हा काय वाटतं हे फक्त आणि फक्त त्या पत्नीलाच माहिती. जेव्हा लोकांच्या समोर इन्सल्ट केला जातो, चार लोकांमध्ये अपमानित केलं जातं, किंमत दिली जात नाही, सतत काही ना काही चुका काढल्या जातात, सतत बोलणी खावी लागतात किंवा सतत काहीतरी शिव्या श्राप दिले जातात, तेव्हा ते जे सहन करणं आहे ना, हे त्या एका स्त्रीलाच माहिती असतं की ते किती वाईट असतं. हे दूर करण्यासाठी आपल्या पतीने आपलं ऐकण्यासाठी, आपल्या पतीने आपल्याला किंमत देण्यासाठी, चार लोकांमध्ये आपल्याला मान सन्मान मिळण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. मंगळवारच्या दिवशी हिरव्या वेलचीचा हा एक उपाय तुम्ही केला तर तुम्हाला मान सन्मान प्राप्त होईल, घरामध्ये तुमच्या पतीच्या आयुष्यात तुम्हाला किंमत प्राप्त होईल. जेव्हा जेव्हा तुमचा कोणी अपमान केला असेल किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणी हसलं असेल, कोणी टोमणे टोन मारले असतील, हे सगळं काही तुमच्या आयुष्यातून या एका उपायाने दूर होईल. सतत वाटणारी भीती कमी होत जाईल, सतत होणारा त्रास जो आहे हा दूर होईल. हा उपाय तुमचं आणि तुमच्या पतीचं जे नातं आहे ते मजबूत करेल, तुमच्यातील भांडणे कलह जे काही आहे ते दूर करेल. खूप महत्त्वाचा उपाय आहे. ज्याही स्त्रियांना असा काही त्रास आहे किंवा ज्यांच्याही आयुष्यामध्ये अशी काही समस्या आहे की पती ऐकतच नाहीत, खूप त्रास देतात, सतत अपमानित करतात, सतत बोलतात, सतत घालून पाडून बोलत असतात, तर त्या प्रत्येक स्त्रीने कुठल्याही मंगळवारच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. आता उद्या मंगळवार आहे, तुम्ही उद्याच्या दिवशी करा. मासिक धर्म, सूतकाळ, सुयेर असं काही असेल तर तुम्ही पुढच्या मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वच्छ स्नान म्हणजे अंघोळ करायची आहे. सकाळी हा उपाय करा. <clears throat> जे अंघोळ तुम्ही कराल तेव्हा डोक्यावरून पाणी घ्या, स्वच्छ केस वगैरे तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत, पूर्ण पवित्र अंघोळ करायची आहे आणि त्याच्यानंतर अंघोळ केल्यानंतर देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला दुकानात जायचे, किराणा दुकान असेल, मार्ट असेल, जे काही असेल, हिरवी वेलची ही घरात आहे किंवा ताई जुनी आहे, आत्ताच आणलेली आहे, नाही चालणार. मंगळवारच्या दिवशी नवीन खरेदी करून सात हिरव्या वेलच्या घरी, म्हणजे तुम्ही जास्त आणल्या तरीही चालतील, पण उपायासाठी आपल्याला सात लागणार आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्याला सातही हिरव्या वेलच्या एका लाल रंगाच्या कापडात घ्यायच्या. छोटं लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्यामध्ये सातही हिरव्या वेलच्या ठेवायच्या. प्रत्येक वेळी हिरवी वेलची कापडात ठेवत असताना पतीचं नाव घ्यायचं. तुमचे जे पती आहेत, तुमच्या पतीचं जे नाव असेल हे नाव घ्यायचं. सातही हिरव्या वेलच्या ठेवून झाल्या की त्याच्यानंतर त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची. आता सात हिरव्या वेलच्यांची पोटली जी तुम्ही तयार केलेली आहे ती तुमच्या कपाळाच्या मध्यभागी लावायची. इथे आता समजा मी तुम्हाला दाखवते, ही पोटली केलेली आहे, मध्यभागी लावायची, डोळे बंद करायचे आणि तुम्हाला एक चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे जे पतीचं आणि तुमचं असेल. तुमचे पती तुम्हाला मान सन्मान देत आहेत, तुमचे पती तुमच्याशी नीट वागत आहेत, तुमचे पती तुम्हाला किंमत देत आहेत, तुमचे पती तुमच्यावर प्रेम करत आहेत, तुमचे पती तुमचं सगळं ऐकत आहेत. तुम्ही जे सांगताय, तुम्ही जे बोलताय त्याकडे तुमच्या पतीचं पूर्ण लक्ष आहे आणि ते सगळं काही तुमच्या म्हणण्यानुसार करत आहेत. असं पूर्ण पॉझिटिव्ह चित्र उभं करायचं. त्या हिरव्या वेलचीला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. त्याच्यानंतर ह्या सातही वे-, वेलच्यांची जी पुडी म्हणजे पोटली आहे ही आपल्या पदराला बांधायची. ज्या महिला साड्या घालतात त्यांनी अशी पदराला बांधायची, ज्या महिला ड्रेस घालतात त्यांनी ओढणीला बांधायची, ज्या महिला ट्रॅक टी शर्ट वगैरे घालतात त्यांनी आपल्या ट्रॅकच्या खिशात ठेवायची. तुम्हाला मंगळवारपासून पुढचा मंगळवार येईपर्यंत कंटिन्यू ह्या सात वेलच्या सोबत जवळ ठेवायच्या. जेव्हा वॉशरूमला याल तेव्हा मात्र ही पोटली बाहेर कुठेही ठेवा, तुम्ही देवघरात ठेवा, तिजोरीत ठेवा, बेड खाली ठेवा, पर्समध्ये ठेवा, कुठेही ठेवा. जेव्हा तुम्ही वॉशरूमला जाणार असाल तेव्हा फक्त ही हिरव्या वेलच्यांची पोटली तुम्हाला बाहेर ठेवायची आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला ही पोटली सोबत ठेवायची आहे. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा उशीखाली किंवा तुमच्या सोबत तुमच्या जवळ असली तरीही चालेल. ठीक आहे. जेव्हा सात दिवस पूर्ण होतील आणि मंगळवार येईल, या मंगळवारी केलात आणि जेव्हा पुढचा मंगळवार येईल त्या मंगळवारी पुन्हा एकदा स्वच्छ आंघोळ करायची, पवित्र, डोक्यावरून पुन्हा एकदा पाणी वगैरे घ्यायचं, केस वगैरे धुवायचे, देवघराच्या समोर दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर ह्या सात वेलच्या चहात घालायच्या. चहा नसेल शक्य शिरा बनवा, खीर बनवा, गोडाचं काहीही बनवलं तरीही चालेल. गोड काहीतरी बनवायचं आहे आणि त्या गोड पदार्थामध्ये तुम्हाला ह्या सातही हिरव्या वेलच्या कुटून टाकायच्या आहेत. तुम्ही फक्त आतले दाणे घेतले आणि सालं काढून टाकली तरीही चालतील. ज्यांना सालही चालतात त्यांनी सालं घेतली तरीही चालतील. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले जे गोड तुम्ही बनवलेलं आहे, चहा, खीर, जे काही तुम्ही बनवलेलं आहे ते सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या पतीला खाऊ घालायचं आहे. तुमचे जे पती आहेत त्या पतीला खाऊ घालायचं आहे. आणि पतीने खाऊ घात म्हणजे पतीने खाल्ल्यानंतर, पतीने ग्रहण केल्यानंतर मग जे काही उरेल किंवा जे काही शिल्लक राहील तर ते तुम्ही तुमच्या घरच्या सगळ्यांना वाटून दिले, स्व-, तुम्ही स्वतः ग्रहण केले तरीही चालेल. पण सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, पतीलाच द्यायचं आहे.
हा उपाय केल्यानंतर तुम्हाला आठच दिवसांमध्ये अनुभव यायला सुरुवात होईल. तुमचे पती तुमचं ऐकायला लागतील, किंमत देतील, तुमचं जे बोलणं आहे ते ऐकून घेतील, मान सन्मान प्राप्त होईल, तुमचं आणि तुमच्या पतीचं जे नातं आहे ना हे मजबूत होईल. कारण हिरवी वेलची ही बुधग्रहाशी, गुरुग्रहाशी आणि शुक्रग्रहाशी निगडीत आहे. शिवाय या हिरव्या वेलचीचा उपाय मंगळवारी तुम्ही केल्याने मंगळगृह मंगळ ग्रहही तुम्हाला साथ देईल. बऱ्याच वेळा आपले संबंध बिघडतात. बघा, कधीतरी चांगलं असतं, पंधरा दिवसापूर्वी चांगलं, पंधरा दिवसानंतर वाईट. लग्नाच्या म्हणजे लग्न झाल्यानंतर काही दिवस छान असतं, नंतर बिघडून जातं, पुन्हा मध्ये चांगलं होतं, पुन्हा बिघडतं. हे बऱ्याच वेळा आपल्या ग्रहस्थितीनुसार देखील होतं. आपल्या कुंडलीतील ग्रह अस्थिर झाले की त्यानुसार आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या बिघडायला लागतात. जेव्हा ग्रह चांगले असतात तेव्हा सगळं चांगलं असतं, जेव्हा ग्रह अस्थिर होतात तेव्हा सगळं अस्थिर होतं. जेव्हा तुम्ही हिरव्या वेलचीचा हा उपाय कराल, हिरवी वेलची ही मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, ग्रह स्थिर करण्यासाठी आणि व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करून आणण्यासाठी हिरवी वेलची खूप प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही एक आठवडाभर अभिमंत्रित केलेल्या ह्या वेलच्या सोबत ठेवाल आणि जेव्हा तुम्ही आठवड्यानंतर ह्या वेलच्या त्याच व्यक्तीला ग्रहण करायला द्याल तेव्हा नक्कीच तुमचे नाते, तुमचे नातेसंबंध हे चांगले होतील. तुमच्या दोघांचेही <clears throat> बिघडलेले काही ग्रह असतील तर ते स्थिर होतील, ज्यामुळे तुम्हाला सर्व ग्रहांची साथ लाभेल, नातं चांगलं होण्यास मदत होईल, पती ऐकायला लागतील, समोरील व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल आणि तुमच्या आयुष्यामधून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. आता हा उपाय तुम्हाला पती जवळ असतील, सोबत असतील तरच करता येणार आहे. पती खूप लांब आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.